तर मी आज तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार आहे. त्या गाण्याचं नाव आहे माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का. तर सचिन ढोलक यांना मी ढोलकी वाजवण्यासाठी आमंत्रण करतो. तर चला तर मग गाण्याला स्टार्ट करूया. टुडुडुडु टुडुडुडु टुडुडुडुडुडु टुडुडुडुडु टुडुडुडु टुडुडुडुडुडु टारा रा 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 टारा रा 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 रा. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा. टुडू टुडुडू टुडुडू. सुज्ञानाचा निर्मळ झरा, भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का न सांगा पुढारी होईल का? धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ.